Akola जिल्ह्यात परतीच्या पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या पिकाचं मातेरं झालंय. सोयाबीनच्या पिकासाठी अकोला जिल्ह्यातील पातूर नंदापूर गावचे शेतकरी गेल्या 6 महिन्यांपासून शेतात राबत आहेत. पीक जोमदार आलं आणि पिकाची रासही आली, मात्र अचानक आलेल्या पावसाने अख्ख्या सोयाबीनचं मातेरं झालंय.
शेतातनी 50 पोते सोयाबीन काढलेलं होतं, तर अचानक पाऊस आला आणि त्या पावसामुळे सोयाबीन पूर्ण खराब झालं. ते पूर्ण पाण्यामध्ये डुबलं सोयाबीन माझं.
आसमंत भेदणारा अविनाश डोबाळे यांचा टाहो आपली स्वप्न डोळ्यासमोर विरून गेल्याचं पाहून अश्रू अनावर झालेले राजू बोळे आणि हातातोंडाशी आलेलं सोयाबीनचं पीक डोळ्यासमोर सडलेलं पाहतानाचे रवी आगळे यांचं दुःख मन सुन्न करून जातं.
सर, माझं मन भरून आलं होतं म्हणून मी रडलो सर. सोयाबीनची अशी दशा पाहून, पाण्यामध्ये सोयाबीन, काय करावं काय नाही म्हणून अश्रू आले. मजूर भेटत नाही सर काढायला, कोणीच भेटत नाही, घरी सोंगलं सर आम्ही सोयाबीन हे. म्हणून अशी गत झाली म्हणून अश्रू आले डोळ्यामधून.